घेतलेलं परत या तुम्हाला वडिलांच्या गाडीवर बसला. काय भारत गाडीच असलं चलवतो आपल्याला पटतच नाही. पण कुठल्या गाडीवर बसले तर केशव बसला, ओके, ही पण सोमात असला आणि ही समजीत असली असलीच गाडी तुम्ही मला तर येत नाही ना, मग ग बसा की म्हणलं. हे असलं आमचं चुलतं होतं. आता कसं ते चुलतं आता घेऊन वागलं आमचं चुलतं.
अम्मा बघा, अंशू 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 इथंच आहे, मुद्दाम बघून न बघितल्यासारखा करता. ओमा पण चांगला चॅप्टरच आहे. कशी लंगडी घालायची दाखव दाखव. आता अंशूची आणि ओमाची लंगडीची रेस लागली, कोण विनर होते बघू. हा. हा, 1 2 3 स्टार्ट. कोण अंशू जिंकला का ओमा? बुधवारचं रंगीत घालून जाते ना, सगळे घालून येतात ना? होय. अंशून चारू हे दोघंच असे असतात, स्कूलचंच घालून जातात दोघं पण. काय मग दुर्गा, गॅदरिंगची कशी चालली प्रॅक्टिस? बाय. राधा, कशी चालली गॅदरिंगची प्रॅक्टिस?
छान.
कुठलं गाणं घेतलंय?
नाही माहिती गाण्याचं नाव.
होय, किती तारखेला माहिती आहे ना तुला?
माहिती जाणणे म्हणजे डिसेंबर मध्ये आता 30 तारखेला.
हां, डिसेंबरमध्ये 30 तारखेला आहे का?
हा.
बघा, प्रियंका ताईनं चहा ठेवलाय. त्यांना ठेवू नका म्हणलं तरी ठेवत असतं, सारखं येणाऱ्यांना कशाला ठेवायचं. त्या म्हणतात गार जास्त लागते, त्यामुळे त्या चहा बनवत आहेत. आता चहा पिऊन निघणार आहे घरी. आता इथे सिटीन चौकामध्ये ना नवीन हॅवेल्स गॅलेक्सी म्हणून ओपनिंग झाली याची आज. तर आत काय काय साहित्य मिळते ते बघू. छान असं डेकोरेट केले बघा त्यांनी. चप्पल बाहेर काढ. अच्छा, इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू आहेत. Washing machine. Wow, mixer वगैरे तर खूप छान आहेत सगळे हॅवल्सचे. अच्छा, हॅवेल्स ब्रँड आहे इथे. हां, यातूनच आहे आपल्याकडे घरी. आपल्याला अशी सिगडी घ्यायची बघ. फॅनमध्ये बघ ना कसल्या छान छान क्वालिटी आले. आपल्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे ना. इलेक्ट्रॉनिक सगळे साहित्य.